तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलोय पिंपरीमध्ये. हा एक माझा मित्र आलाय, गारबाज धामनेरमधून आलाय. आमचा पार्टीचा बेत आहे. आणि हे संदीप वायदंडे यांनी अनेक वेब सिरीजमध्ये काम केलेलं आहे.
नमस्कार. नमस्कार.
आई तेरा नाम बता.
सुलतान.
नंबर तेरा.
तेरा.
आणि पाच.
आणि आता पाऊस पडतोय बाहेर, त्यामुळं आत्ता आम्ही थांबलोय गाडीत.
आता निघालो, एक वाजल्यापासून करतो नियोजन.
एक वाजल्यापासून नियोजन चाललंय आमचं.
आत्ताशी लागले मार्गी. आत्ताशी मागे लागलाय, आठला होईल तयार.
आत्ता वाजले तीन आणि सहाला जेवण होईल आमचं.
आता
कुठलं टायमिंग आहे ही काय माहित नाही आम्हाला.
आम्हाला तीच आता आम्हाला तीच कळ झालंय, दुपारचं जेवाय आलोय का संध्याकाळचं जेवायला
माचीच माचीच राहिल्या घरी.
आणि माचीस राहिलंय घरी, आता बघू.
बघू आता.
बघू आधी मानव होणार आहे आता आम्ही थोड्याच वेळात काय प्रेमाने बोलतोय. घासायला सुरुवात करणार आहे.
आणि हे वातावरण बघा मित्रांनो, इकडं ऊस आहे
हा हम्म
हे रान आपलं हो का, हे दिवस
गच भरली हिरण.
आणि
अरे काय हिरा आहे काय हो.
कशी आहे गच भरली.
ही विहीर आहे.
लय खोल आहे, लय खोल आहे. इथं शिवारात तेवढी खोल नाही तेवढी विहीर आहे.
माझ्या गावात गच
शंभर एक फूट आहे का? जास्त आहे.
गच असला.
करतो एक दहा मिनिट तुम्हाला कॉल.
फायनली आपण शेडपाशी पोचलोय. बघू शकता पावसाचा धमाकूळ.
इससे खूबसूरत जगह मैंने अपनी लाइफ में कभी नहीं देखी.
आणि आता आम्ही चाललोय.
बाकी
हे काय करताय स्वतः?
माती चिकन लावतो म्हणजे ती पातीला काळ होत नाही ना,
हा,
अशी माती लावायची पातेल्याला कधी पण ती काळ होत नाही. फक्त बाहेर लावायची, आतनं लावायची नाही.
आणि आतनं लावली तर?
आत लावायची चिकन एक नंबर होती. <laughs>
<laughs>
एक नंबर. फक्त ती आतनं लावलेली माती ती जी दारू पेतात ना त्यांना द्यायचं चिकन ती. हा, जे ज्यांना व्यसन नाही कशाचं त्यांना ते not allowed.
आणि व्यसनांच्या माणसांना
व्यसनाच्या तेच की ज्यांना व्यसन नाही त्यांना चिकन या माती आहेत ना आत आतनं लावायची, आणि ज्यांना व्यसन नाही त्यांना अशी बाहेरून लावायची.
होय.
अशी गरगरीत बघा बघा मित्रांनो कशी लावली माती, एक नंबर गरगरीत झालेली आहे माती लावून. आता काय टेन्शन नाही.
हे पाय गेला आत.
ही बघा ही बघा मित्रांनो, अशी पावसात पावसाळ्यात अशी पेस्ट केली की नाही अशी ऐकायला लागते बघा. चप्पल बघा, ही चप्पल बघा, चला
ही धुवायचं आहे ना सळे.
वाहते पाण्यात सागर देणार ठेवायचं सागर, वाहते पाणी कधीही स्वच्छ.
आता मी बघुल्याला माती लावून येऊस तोपर्यंत आमच्या एका मेंबरनं कांदा कापायला सुरुवात केली
उसातल्या भानगडी.
जाळ आणलं तिकडून ते.
आणि एकानं जळण आणलंय. एकाचा मोबाईल चार्जिंग होत नाही म्हणून टेन्शन मध्ये पंपावर चार्जिंग लावलाय मोबाईल ऍपलचा.
आता मी आणि एक
एक जण लाटाटलाय.
आणि चिकन धुवायचं चाललंय आणि वाहत्या पाण्यात आपण चिकन धुतोय. एकदम शुद्ध पाणी, नॅचरल एकदम. आणि त्यात ही चिकन एकदम कडक. आणि इकडं आमची तयारी चालली
चेष्टा केली.
आहे की थांब की जरा थोडा.
दोन्ही बाजूने.
सुंदर जाळ लाव.
असं नाही जरा
हो ते आपल्याला ही महत्वाचं आहे. काय बाकी नाव ठेवून चालायचं.
आता संदीप चूल पेटवण्याचा प्रयत्न करतोय. चूल काय पेटना त्याला, आता पेटली कारण ते पेटवा पेटवीत एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
आणि मग एकदा तर आम्ही
आता तेल टाकायचं चाललंय
धुयाचं का होते?
ब्लॉग बनव.
ए नाही नाही, धुवून आणले त्याच्याकडनं, दुकानवाल्याकडनं आपण.
धुणं नको. हे नको, धुन धुतो काय एकदा ह्या पाण्याने धुतो.
आहे का नाही?
आणि
बिना धुवायचं त्याला.
हे आता धुयाला चाललंय नाल्याच्या. हो
ह्यापैकी व्हिडिओ कॉल करून
आल्या का आल्या का आल्या का टेक्नॉलॉजी या
आणि कांदा भाजून घेतलाय.
त्या जागा लय चांगली
ह्या गाड्याला लय फुकाफुकीचा नाद आहे.
होय, त्यात रस्ता लय चांगला
हे बोनलेस चिकन आहे आणि हे नॉर्मल.
हात नाही तिकडे टाकत बाबा, माझी ठेवतो घरी नाही माझ्या नाही नाही त्यांची शर्ट ठेवतो.
इथं ठेव. परत ते पार्टी करून देणार ना परत.
लागा दहा वेळा चावी तुझ्या पैसे देतो आता ह्यांच्या साईडला समोर.
काय का घे.
अरे बापरे,
बघा शेडची चावी आपल्याकडेच असणार आहे आता.
आता काय टेन्शन नाही.
ते गेले काढून देतो.
आलं लसूण पेस्ट,
जरा जहीर जहीर घरी आहे या.
सुद्धा बस काय
हम्म, हे बाहेर सोड जरा.
ब्रेक
समाधी बघू.
मटन मसाला सगळाच वाचलेला आहे, आता कसं होईल तसं होईल.
तुझी तर जरा आणलं वखारीतनं.
नाही, एकच टाक, एकच टाक.
जरा मीठ टाक्या. ए संदीप सर मीठ टाका.
संदीप सर
काय म्हणताय बाकी?
ए, तू तू आपल्या ह्याला ह्याला पाहिजे, ह्याला लागणार.
कधी
हे आहे की मिरची पावडर कशाला?
बस नाही नाही नाही
मी मीठ घे.
ह्याच्यात चटणी टाकली, गरम मसाला,
मगाशी आलाय?
जरा वाज पांट्या बदल पाहिजे, पांट्या
चिकन
होय,
आणि मीठ टाकून आपण हे मॅरिनेट करणार आहे.
चालतंय. अं, करतो फोन तुम्हाला घरी आहे. माग घरापाशी माग आलो का नाही? येतो सकाळ मी लवकर. मग फोन केला की तिथे या माग. हो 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 हो.
बस का लागलंय का?
हा लागले.
कशाला मोठं कोण आहे?
पाणी पाटाच आहे.
बाळा, ॲक्वाचं पाणी घरी जायचं आणायचं.
घेऊन यायचं आणि येताना भाकऱ्या बी घेऊन यायच्या, मग टेन्शन राहिलं असतं काय.
दरी असलीच नाही.
गा निघून गेलं.
वरचा फटका मारणारा पाऊस आहे.
ए झाकती पळा.
नाही दादा, पाणी टाकतो की.
नको ए झाकती.
बरं सर. हा, तर आता आम्ही आता झाकत आहे त्याच्यावर पातेलं.
अरे बाळा, ए एवढं
अरे मग फोन करायचं त्या दिवशीच काय येडे जत्रा आहे तिथं. दोन मिनिट थांब.
एक नंबर चूल पेटलेली आहे, एक नंबर.
खराब लय खराब नाही.
काय हा
बाबा थोडं पाणी होत आहे
नाही नाही थांबस.
आणि आता
आता आता आता होत आता होत पाणी चल.
प्रचंड भुका लागलेली आहे बरं का.
प्रचंड भुका लागलेले
आता पाणी होत चल. तर आता ही करूया की
आणि हे आम्हाला
मग बुकारा बुकारा चिकन करूया की बुकारा.
बुकारा चिकन बनवायचं.
कुठं आहे हो? कुठं नाही.
ओझं इथनं गेलं.
ह्याच्यात चिकन मध्ये चिकन मध्ये
चिकनमध्ये पाणी
आणि हे बघा, आता आम्ही चिकन मध्ये पाणी ओतून रेडी झालेलं आहे.
नंबर सांगा.
नाही, इकडे आलो मित्राबरोबर.
आता फक्त दहा मिनिटात एक एक उकळी आली की झालं चिकन तयार.
हॅलो, तर काय नाही, सांगणाऱ्याचं पण चुकीचं नाही रे बाबा, योग्य आहे. सांगणाऱ्यानं पण काय चुकीचं नव्हतं सांगितलं, योग्यच सांगितलेलं.
आणि कुठलं चिकन बनवायचं चाललंय?
चिकन बुकारा बुकारा
दादा पैसे दिलेत त्यांच्या.
बुकारा चिकन चाललंय.
हा दिलेत दिले ती फोन करा देस.
म्हणजे जाळ झाला की त्याचा बुकना होतो म्हणून चिकन बुकारा.
मध्ये घाला किती नाही तर गळून.
हा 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 प्रॉपरली मध्ये नाही घातलेलं.
हा
त्याच्यानंतर ह्याला मुतायला.
आणि चिकन आता तारावरचं कुठला चिकन?
बुकारा.
बुकारा चिकन झालंय आपलं. आता ते त्याला हळूहळू जाडत होती, त्या द दवाखान्यात कामाला होता त्यामुळं त्याला सवय आहे हळूहळू सगळं करायचं. बुकारा चिकन झालंय आता.
कॅशेट कुठली होती होती आत्ताची?
तसं पण करा, पण थांबा.
नाही, मला चव बघायची असं.
खतरनाक लागते. हा काय खायना झाला, ह्याला लय पाहिजे, तो लय ताराला लावल्याशिवाय घेणार नाही.
लय पाहिजे
दुसरं कुठे गेली तर?
चिकन बुक्कारा
तीन तीन टाक दोन्ही तारो.
टाकायचं होतं किती म्हणून होच मग.
हो कराय मस्त ओव्हर आहे.
ते काय काय नाही पाठवलं त्यानं.
ती पावडर नसती बी ती, त्याला कडक पण आहे ती.
एक नंबर.
अहो ती कॉर्नफ्लॉवर.
आणि अशा तऱ्हेने <clears throat> chicken झाले. आणि आत्ता आम्ही सगळे जेवाय बसलोय, दोघ जण बाहेर गेले.
आईची पाक काय तिखट लागतं रे.
बादल्या सगळ्याचनी चिकन वाढतोय.
ये ना भाऊ इकडं. ते पोराचं दे.
आणि आता चिकन टेस्ट करायचं आपल्याला.
जा मीठ घे जरा इथं. हम्म.
त्यानं चिकन लय काय घालायचं हे घ्या, पाच साठ कोणाला पाहिजे पिशी.
अरे एवढं का बरं? तर आचार्य इथं चुलीत टाकला असता. जरा मिठाच दे.
कसं झाले काल
एक नंबर बाबा, एक नंबर. ज्यानं आचार्य ज्याने कोणी केलं ना त्याचा हात कापून घ्या. परत असलं सुंदर काढून त्यांना केलं नाही पाहिजे.
मस्त.
तर आम्ही एक वाजता सुरुवात केलेली, साडेपाच होती. कसं आहे नियोजन म्हटलं
मटण असल्यामुळं लेट झालं.
देशी कोंबडा होता त्यामुळे शिजला नाही.
हां, की देशी कोंबडा सातारा. नमस्कार. आमचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. लय भूक लागली अहो.
उडवून दिला ते कोण
एक वाजता एक वाजल्यापासून नियोजन चाललंय. आता शिजलाय कोंबडा. कोंबडा आमच्या रुसलेला का आम्ही कोंबड्या रुसलेला तेच कळलं.
त्यांचा कोंबडा आहे.
यांचा कोंबडा होता,
हो, सुलतान नाव कोंबड्या
सुलतान नाव होतं कोंबड्याचं.
त्याला कापला आम्ही गुपचूप. आता वहिनीना कळलं की.
सुलतान मार्कात उद्या गेला.
आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वाजवा घंटा.